नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार मोठे सरप्राईज, समोर आला 60 पानांचा प्रस्ताव. सरकारने नव्या आठव्या वेतन आयोगाच्या टर्म्स ऑफ रेफरन्सला मान्यता दिली आणि तेव्हापासून नव्या आयोगाची सगळीकडे जोरदार चर्चा सुरू आहे. याच नव्या आयोगाबाबत आता एक महत्त्वाची अपडेट हाती आली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना मोठे सरप्राईज मिळणार आहे. काय आहे ते सरप्राईज जाणून घेण्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. नव्या आयोगातून आत्तापर्यंतची सर्वाधिक वाढ मंजूर होण्याची दाट शक्यता आहे. कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीबाबत आशादायक माहिती समोर येत आहे. फेडरेशन ऑफ नॅशनल पोस्टल ऑर्गनायझेशनने मांडलेल्या प्रस्तावामुळे सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये पुन्हा एकदा नव्याने आशा निर्माण झाल्या आहेत. फिटमेंट फॅक्टर थेट 3.25ची शिफारस केल्याने पगारवाढीचं संपूर्ण गणितच बदलण्याची शक्यता आहे. हा प्रस्ताव मंजूर झाल्यास लाखो कर्मचाऱ्यांना आतापर्यंत केवळ कल्पनेतच असलेली मोठी आर्थिक वाढ मिळू शकते. 60 पानाच्या प्रस्तावाचे सविस्तर वर्णन. फिटमेंट फॅक्टरच नाही तर नवी वेतन रचना, वेतन मॅट्रिक्स भत्ते, पदोन्नती, वार्षिक वेतनवाढ आणि सेवा शर्तीमध्ये सुधारणा यासारख्या मुद्द्यांचा 60 पानांच्या प्रस्तावात समावेश आहे. पगारात किती वाढ होऊ शकते? जर फिटमेंट फॅक्टर 3.25 मंजूर झाला तर लेव्हल 1चा पगार 58,000, लेव्हल 10 ग्रुप ए एंट्रीचा पगार 1.8 लाख तर लेव्हल 18साठी पगार 8 लाखांपेक्षा जास्त जाऊ शकतो. म्हणजेच अनेक कर्मचाऱ्यांना पगार 2 ते 3 पट वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. 5% वार्षिक वेतनवाढीची मागणी. सध्या लागू असलेली 3% वार्षिक वेतनवाढ वाढवून 5% करण्याची मागणी करण्यात येत आहे. येत्या 25 फेब्रुवारी रोजी महत्त्वाची बैठक होणार असून यानंतर अंतिम शिफारशी सादर केल्या जाणार आहेत. यानंतर सरकार काय निर्णय घेते याकडे कर्मचारी उत्सुकतेने पाहत आहेत.